आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
The न्यू हायस्कूल,यड्राव येथे राजमाता जिजाऊ आणि युगपुरुष स्वामी विवेकानंद जयंती. The new हायस्कूलचा सव्वीसावा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात साजरा. दिनांक बारा जानेवारी सोमवार राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रम गीतमंचातील विद्यार्थिनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री यू बी मोहिते सर यांनी स्वागत प्रास्ताविक सादर केले. हायस्कूलमध्ये होणारे वर्षभरातील विविध कार्यक्रम त्यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केले. कार्यक्रमाविषयी प्रमुख पाहुण्यांना माहिती करून देण्यात आली व त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री पुंडलिकराव कृष्णा जाधव भाऊ, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री राजू कुर्डे उद्योजक, माननीय उपसभापती पंचायत समिती शिरोळ, माननीय श्री तानाजी कातकर उद्योजक संचालक आजरा सहकारी बँक इचलकरंजी, तर प्रमुख उपस्थिती माननीय श्री कॉम्रेड विजयानंद माने पत्रकार चेअरमन सल्लागार समिती the न्यू हायस्कूल,यड्राव व संस्थेच्या विश्वस्त माननीय सौ सुचित्रा संदीप जाधव मॅडम आणि विविध क्षेत्रातील समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री शहाजी भोसले साहेब, माननीय श्री राजकुमार निर्मळ साहेब आणि यड्राव नगरीचे ज्येष्ठ मार्गदर्शक अप्पासाहेब पाटील, पालक प्रतिनिधी म्हणून केशव धुमाळे साहेब व यड्राव नगरीचे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत शाळेत आनंद नगरी उभारण्यात आली. पाककला, फनी गेम्स आणि वेशभूषा व नंतर वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यात विविध प्रमाणपत्रे, ट्रॉफी, शील्ड, मेडल्स देऊन विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व गौरवण्यात आले. माननीय श्री विजयानंद मानेसाहेब यांनी आपल्या मनोगतात आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली व मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष माननीय श्री पुंडलिकराव जाधव भाऊ यांनी या वेळेला ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस प्राप्त झालं नाही त्या विद्यार्थ्यांनी अधिक मेहनत घेऊन कष्ट करून पुढच्या वेळेला शंभर टक्के बक्षीस प्राप्त होतील असे नियोजन करावे असे प्रतिपादन केले आणि सर्व विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन केले. दिनांक तेरा जानेवारी मंगळवारला दुसऱ्या दिवशीच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमात सांस्कृतिक, ऐतिहासिक, सामाजिक अशा रंगतदार कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या माजी कार्यवाहक स्वर्गीय सिंधुताई जाधव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करून करण्यात आली. गणरायांना वंदन करून या गाण्यापासून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात आमच्या शाळेचे संगीतकार माननीय श्री रविकुमार कांबळे सर यांचे शिष्य शाहीर श्री सी जी पवार सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर पोवाडा सादर केला.
विद्यार्थ्यांमध्ये आणि उपस्थित नवचैतन्य भरण्याचे काम त्यांनी केले. विविध गवळणी, लोकनृत्य, छावा नाटिकेतील कलाकारांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले व जुने नवीन गाण्याचे रिमिक्स, डीजे सॉन्ग यांच्या तलावर भारदार नृत्य सादर करून संपूर्ण ग्रामस्थांचे मनोरंजन करण्यात आले. शाळेचे चेअरमन माननीय श्री विजयानंद माने साहेब यांनी व पालक प्रतिनिधी श्री केशव धुमाळे साहेब यांनी पूर्णवेळ उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला व विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे, मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. कार्यक्रमात ज्या ज्या व्यक्तींचे सहभाग लाभले होते त्या सर्वांचे संस्थेचे प्रमुख श्री माननीय पुंडलिकराव जाधव साहेबांनी सगळ्यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री पी जी कांबळे सर यांनी पाहिले व आभार प्रदर्शन संस्थेच्या विश्वस्त व शाळेच्या सहाय्यक शिक्षिका माननीय सौ सुचित्रा संदीप जाधव मॅडम यांनी व्यक्त केले.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.